आळंदी ते पंढरपूर आरोग्य वारीचं आयोजन. श्री संत शिरोमणी ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यात शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष व मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष व माळशिरस तालुका शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने नातेपुते इथं शिवसेना भवन समोर आरोग्य शिबिर राबवून माऊलींच्या पालखीतील रुग्णांची सेवा करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या आदेशान्वये मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी प्रमुख मंगेशजी चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या वतीनं संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील भाविकांना वैद्यकीय मदत व उपचार मिळावेत म्हणून आळंदी ते पंढरपूर आरोग्यवारीचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर आपत्कालीन मंत्रालयाकडून जनजागृती रथामार्फत समाज प्रबोधनाचं कामही शिवसेना भवनावर करण्यात आले. या शिबिरामध्ये शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे राज्यप्रमुख रामहरी राऊत स्वतः सहभागी असून त्यांच्या समवेत त्यांचे सहकारी सहाय्यक नितीन हिलाल, सर्वज्ञ पवार, मच्छिंद्र पवार. शिवसेना असून आरोग्यवारीचा नातेपुते येथील अकरावा दिवस होता. या प्रसंगी नातेपुते येथील माळशिरस तालुक्याचे शिवसेनेचे नेते राजकुमार शंकरराव हिवरकर पाटील, मनोज जाधव, पोपटराव शिंदे व इतर शिवसैनिक सहभागी झाले होते. आरोग्य शिबिरात पाच हजार दोनशे पंचेचाळीस वारकऱ्यांवर उपचार करत मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीबद्दल वारकरी व भाविकांना माहिती दिली जात असून भाविकांचे अभिप्राय ऐकून घेतले जात आहेत. Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.